शेतकरी बांधवांनो, आपण जे काही सोयाबीन बघता यावर्षी तर ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणामुळं अन्नद्रव्याचं वहन व्यवस्थित होण्यास अडचण येत आहेत. हा विषय जो आहे तो एकदम भारीच्या जमिनीवर आहे. मात्र आता हे माझ्या मागे जे काही तुम्ही बघता हा सगळा प्युअर जो काही दिसतोय प्लॉट, हे मात्र जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता ही जमिनीमुळं झालेली आहे. तर बघा आता इथं काय होतं की पहिल्यांदा जे आहे ते वरचे पानं जे आहे ते अशा पद्धतीने हे पिवळे होतात, नंतर ह्या पिवळसरपणा वाढत जातो आणि मग ह्या अशा पद्धतीने जे आहे ते हे विटकरी स्पॉट ह्याच्यामध्ये येतात आणि हे विटकरी स्पॉट नंतर जे आहे ते वाढत जातात आणि वाढून हे बघा, हे खाली जर हा पान दिसतोय तसा ते होतो आणि परत ह्याची वाढ होऊन परत जे आहे ते अशा पद्धतीनं पानं जे आहे ते हे पूर्ण नष्ट होतात किंवा ह्याच्या टरकळ्या टरकळ्या जे आहे ते असं होतात आणि हे पूर्ण झाड जे आहे ते नष्ट होते. तर अशा ठिकाणी ही पा हे रान जर बघितलं, आता हे गावकराचं रान आहे, इथं जवळच गाव आहे आणि गावकराचं रान, तर इथं सगळी जी आहे ते अशा पद्धतीचंच हे पिवळसरपणा आलेलं आहे. ह्याचं प्रमुख कारण जे आहे ते जमीन जे आहे ते चुनखडीयुक्त आहे आणि ह्या जुन चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण पाच ते दहा टक्क्यापेक्षा जास्त झालं की सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे ते घ्यायला झाडाला कठीण जातं आणि मग त्याच्यामुळं जे आहे ते इथं मग क्लोरोफिल कंटेंट जे आहे ते कमी होतं, नत्राचं जे आहे ते तिथं योग्य जे आहे ते इथं मग चयापचय जे आहे ते क्रिया तिथं व्यवस्थित न झाल्या कारणानं जे आहे ते ही क्लोरोसिस विकृती इथं निर्माण होते. तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण पानांद्वारे जे आहे ते ग्रेड दोन महाराष्ट्र ग्रेड दोनचं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगानं महाराष्ट्र ग्रेड दोन लिक्विड जर असेल तर दोन मिली प्रति एक लिटर पाणी आणि जर पावडर फॉर्म्युलेशन जर असेल तर दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर आपण हे केलं तर निश्चित जे आहे ते आपण ह्याचं जे आहे ते हा पिवळसरपणा घालवू शकतो आणि ह्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करू शकतो.